भारतानं केला प्रतिहल्ल्याला सुरुवात मंगळवारी मध्यरात्री पाकिस्तानात घुसून भारताचा हवाई हल्ला भारताच्या हवाई हल्ल्यामध्ये अनेक दहशतवाद्यांचा खात्मा गाढ झोपेतच भारतानं अतिरेक्यांना धाडलं जन्नतमध्ये जागतिक पातळीवर पाकिस्तान एकाकी भारताच्या हवाई हल्ल्यानंतर चीन वगळता पाकड्यांना कुणाचंही समर्थन नाही टीका करणाऱ्या मूर्खांना उत्तर देणार नाही मुख्यमंत्री फडणवीसांचा विरोधकांवर हल्ला बोल भारताच्या हवाई हल्ल्याचा पाकड्यांनी घेतला धसका स्काल्प नावाच्या बॉम्बनं पाकड्यांची झोप उडाली भारताच्या हल्ल्यानं विरोधक गबगार संजय राऊत चिडीचूप तर राहुल गांधींना करावं लागलं हवाई हल्ल्याचं कौतुक भारतीय जनमानसामध्ये उत्साह हो, पैलगाम हल्ल्यामध्ये बळी पडलेल्यांना आलं गहीवरून